Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. उजनीचा साठा उणे इतक्या टक्क्यांवर. उजनी धरणीच्या पाणी पातळीत दररोज कमालीची घट होत आहे. धरण सध्या -57 टक्क्यांवर पोहोचलंय. त्यामुळे उजनी धरणवर अवलंबून असलेल्या 41 विविध योजनांपैकी जवळपास सर्वच योजना आता बंद करण्यात आल्या आहेत. सोलापूर शहरासाठी 22 मे पर्यंत भीमा नदीतून पाणी सोडण्यात येणार असून सध्या 4000 क्युसेक्सनं ते सुरू आहे. सोलापूर, पुणे जिल्ह्यासह उजनी धरण क्षेत्रात गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस झाला नाही. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.